राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Kolhapur जिल्ह्याचे भाग्यविधाते छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आज पट्टणकोडोलीतील श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली. न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती भव्य मिरवणुकीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संस्थेचे सचिव प्रमोद बोरगावे यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक उदय बिरांजे सर तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक प्रतिमा पूजनासाठी उपस्थित होते. गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीमध्ये ढोल ताशांच्या गजरातील झांज पथक, लाठीकाठी, लेझिम कुस्ती इत्यादी कलांची ठिकठिकाणी प्रात्यक्षिके दाखवली गेली. शाहू महाराज यांच्या जीवनावरील देखाव्यातील पात्रांची वेशभूषा करण्यात आली होती. शाहू महाराज आणि त्यांचा लवाजमा यांचा रथ मिरवणुकीतील सर्वात आकर्षण होते. कार्यक्रमासाठी संस्थेचे संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.